हां, ती राहू दे, ही इकडची इकडून मोठी मोठी बरं का. त्यांनी ओळखली बरोबर बरोबर. कर.
ही बघा आळिंब, ही पावसाळ्यात त्याची ही बघा किती भारी मस्त इकडं. तर आपण आता ही आळिंब उपटी बघा, घोसचे घोस किती छान आहे मस्त. ते तिकडं पण खात आहे, इकडं पण, तिकडं पण आहे बघा, खूप घ्यायची.
झालं. हां, बोला आता.
ही ही बघा एवढी आणली उपटून. आता आपण त्याच्यातलं कचरं काडी काढून घेऊ आणि नंतर मग पाण्यात भिजत टाकू आपण तिला. हे बघा स्वच्छ धुवून घेतली मी, त्याला लय माती असते, ती माती काढून आणि स्वच्छ धुवून घेतली. आता ही बघा खूप टाइम लागला तिला साफ करायला. आणि आता हा मसाला, काळा मसाला, तर अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे आणि अद्रकचं एवढंच तुकडं घेतलं आणि लसूण आणि कांदे भाजून घेतले. हे बघा आता मी मसाला वाटून घेते.
बोला आता.
हे बघा आता कढई ठेवली आणि ही लोखंडी कढईमध्ये भाजी खूप छान होती. कढीपत्ता टाकलाय. आता आपण काय करू, मसाला परतून आणि मग याला पण परतून घेऊन नंतर पाणी सोडू. थोडे मी जिरे टाकते. अळींब ही अळींब अळींब म्हणत्या अजून त्याला, आणि तुमच्या भाषेत याला काय म्हणत असाल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा लाल तिखट, मशरूम मशरूम जाड असतं आणि हे बारीक असतं. हे बघा हा घरचा काळा मसाला आहे,
मशरूमचाच प्रकार आहे हा. याला आई म्हणतात.
मशरूमचाच प्रकार आहे, पण हे अळिंब आहे.
एखाद्या
ही ना एका एका झाली का दुवादशीला उतरत असते.
वाळू वाळू.
वारुळावर बाबळीच्या बुडाला ही उतरत असते. तर हे बघा मी तुम्हाला आता दाखवली पण आहे त्याच्यामध्ये कशी कशी उतरेल. तर आता इकडं नाशिक जिल्ह्यामध्ये हिला आळीम म्हणतात. मग आता तुमच्या भाषेमध्ये तुम्ही काय म्हणतात, काळ्या मसाल्यात लाल मसाल्यात जशी बनवली ना एकदम मटणाला काय करते अशी लागते, मटणाच्या तोंडात मारायची अशी ही आळींब आहे.
बनवली तर मटणासारखी लागते. मटणासारखं लागते.
आता आम्ही याला आळींब म्हणतो, प्रत्येकाच्या भाषा वेगळ्या असतात. बघा आता आपण तेल सुटस्तोवर चांगलं परतून घेऊ मसाल्याला. टाकली, थोडंसं मी पाणी घालते मसाला, म्हणजे कोरडा झाला ना पाणी आपल्याला तेल सोडायला. अगदी भारी तेल सोडलंय. आणि आळीम बघा धुतली तर एकदम पांढरं शुभ्र किती छान दिसते बघा. आता मी त्याच्यामध्ये ना मीठ घालून घेते, आपल्या मीठ चवीप्रमाणे. आणि आता बघा मी ही आळींब आहे ना ही याच्यात परतून घेणार आहे आणि नंतर पाणी टाकणार आहे. एकदम पांढरी शुभ्र झाली. चार पाच पाण्यानं धुवून घेतली मी, चांगली मातीमध्ये असते ना, खूप स्वच्छ धुवून घ्यायचं तिला, नाही तर मग माती माती लागते त्याची. आणि अशी अलगद अशी हलवून घ्यायची, थोडी चांगली अशी परतून घ्या. आणि गरम पाणी करायचं आणि गरमच पाणी त्याच्यामध्ये घालायचं. मटणाच्या तोंडात मारते अशी लागते ती, जर केली तशी खूप छान लागते. मटणाला काय करता तुम्ही, अशी भारी लागते. अशी तुम्ही नक्की करून बघा, खूप तुम्हाला पण आवडेल. ते बघा लगेच तिचं पाणी होऊन जातं. थोडीशी अशी परतून देऊ मसाल्यामध्ये आपण, म्हणजे मग छान होईल. आता मिक्सरचं भांडं आहे त्याच्यामध्येच पाणी घालून घेतलं मी आणि त्यांनाच आपल्याला पाहिजे तेवढं पाणी ओतायचं. हे बघा आपल्याला पाहिजे तेवढं पाणी. आणि आता मस्त अशी एक उकळी आणली, झाली तुमची आळीम तयार. हे बघा आपली आळीमची मस्त तरीदार काळ्या मसाल्यातली भाजी केली आहे मी. बघा कशी मस्त छान अशी अशी घटघट झाली का बघा भाजी अशी मस्त. बाजरीची भाकरी, भात, कांदा आणि अशी मस्त तरीदार. बघा आळी खाऊन बघा. माझी आळीमची भाजी बाजरीची भाकरी आवडलीस तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा. धन्यवाद. खाऊन दाखव.
हॅपी राखी ताई.
कॅडबरी सेलिब्रेशन या रक्षाबंधनाला काही चांगलं करूया,
आता बघा इथं होता.
आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, नक्की सबस्क्राईब करा,
तोडफोड करूया. इतकं ओझं उचलतं की कोणीही राहू शकतं.
सबस्क्राईब करा.
विराट कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ अंबुजा सिमेंट.
चलतं.
शेअर करा, कमेंट करा.